स्पेशली खास समारंभासाठी बनवली जाणारी ही Khandeshi वरणबट्टीची रेसिपी आज आपण बनवणार आहोत. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta या चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी खुसखुशीत भरपूर लेयर्स असलेली अशी बट्टी आणि त्यासोबत चटपटीत तसं fodniche वरण. तर ही स्पेशली काही खास कार्यक्रमांसाठी खानदेशात बनवली जाते. तर आज आपण ही घरगुती साहित्यात कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं चटपटीत वरण बनवण्यासाठी मी 1.5 वाटी तुरीची डाळ घेतली आहे. डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कुकरला शिजवायची, त्यासाठी मी 1.5 तांब्या पाणी घातलं आहे आणि डाळ धुवून त्यात घालून घेऊया. 1 चमचा मीठ, 1 पळी तेल घालायचं आहे आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या फुल फ्लेमवर करून घ्यायचे आहेत. इथं मी चपातीला वापरतात ते पीठ घेतलं आहे. तर 4 वाट्या पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. नॉर्मली जे पीठ घेतो ते गव्हाचं. 1 चमचा ओवा क्रश करून घालायचा आहे हातावर छान. 1 चमचा मीठ घातलं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि 2 पळ्या तेल घालून हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला खास करून जाडसर पीठ दळून आणतात, पण मी इथं त्यासाठी रव्याचा वापर केला आहे. तर इथं हळूहळू पाणी घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ मी मळून घेतले. थोडं तेल घालून याला छान मळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. तर अशा पद्धतीने मी छान मळून घेते आणि 20 मिनिटासाठी हे झाकून देऊया. तर इथं 4 ते 5 शिट्ट्या झाल्या आहेत. डाळ आपली छान शिजली आहे, गॅस बंद केला आहे. तोपर्यंत आपण वरणाला फोडणी करून घेऊया. डाळ छान शिजली आहे. इथं मी 3 पळ्या तेल घातले, अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालतीये. आता यात एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा छान परतून घ्यायचा आहे. एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहे. आता हे सुद्धा मी फुल फ्लेमवर छान परतून घेणार आहे. 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. चिमूटभर हिंग घालायचा आहे, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतवल्यानंतर आता यात घालूया कढीपत्त्याची पानं. तर थोडी कढीपत्त्याची पानं मी इथं घातली आहे. आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर डाळ घालून घेतली आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करत आपल्याला यात पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 इंच चिंचेचा तुकडा घालतीये, त्याला बॅलन्स करण्यासाठी गूळ घालूया. तर लिंबा एवढा गूळ घातला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चिंच नसेल तर तुम्ही आमसूलचाही वापर इथं करू शकता. आता त्याला उकळी येते तोपर्यंत आपल्याला बट्टी लाटून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथं पीठ छान चोळून घेतलं आहे.
आता चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे आपल्याला इथं आणि ह्याला छान लाटून घ्यायचं आहे. पीठ लावून आपण लाटून घेऊ शकतो. तर खूप जाडही नाही, खूप पातळही नाही, अशा पद्धतीने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. इथं वरणालाही उकळी आली आहे. लो फ्लेमवर आपल्याला 10 मिनटं उकळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे मी ही मोठी पोळी लाटून घेतली. अगदी पातळही नाही खूप जाडही नाही अशा पद्धतीने. आता ही व्यवस्थित लाटून झाल्यानंतर आपल्याला यात तेल लावून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित सगळ्या बाजूने मी तेल लावून घेतले. अशा पद्धतीने ह्याची घडी घालायची आहे. तुम्ही इथं बघू शकता दाखवल्याप्रमाणे तेल लावून घेतले व्यवस्थित आणि दोन्ही बाजूच्या कडा अलगदपणे आत घेत मी हा गोळा तयार करून घेते. अलगद हाताने अगदी तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारे मी बट्टी तयार करून घेतली. तर इथं आपली ही बट्टी तयार झाली. याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरी बट्टी तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी ही पोळी लाटून घेतली आहे, थोडी मोठीच लाटून घेतली आहे. अशा प्रकारे सगळ्या बाजूने तेल लावून घेतले आणि अशा पद्धतीने ही घडी घालून घ्यायची. व्यवस्थित तेल लावून झाल्यानंतर साईडच्या कडा व्यवस्थित आत घेत आपल्याला अलगद हाताने हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली दुसरीही बट्टी इथं तयार झाली. तर अशा पद्धतीने या बट्ट्या केल्या तर अगदी भरपूर लेयर्स येतात त्याला आणि सुटसुटीत होतात. इथं माझ्या बट्ट्या तयार झाल्या आहेत. आता याच पद्धतीने मी सगळ्या बट्ट्या बनवून घेणार आहे. इथं वरणालाही छान आपली उकळी आली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. तर 10 ते 12 मिनटं लो फ्लेमवर आपण छान उकळी काढून घेतली. आता हे चटपटीत वरण तयार झाले. आता बट्टीसाठी मी इथं पाणी ठेवलं आहे, वरती तेल लावून चाळण ठेवली आहे आणि या तयार झालेल्या बट्ट्या मी इथं लावून देते अशा प्रकारे. आता हे आपल्याला 12 ते 15 मिनटासाठी छान वाफवून घ्यायचे. झाकण झाकून देऊया. फुल फ्लेमवर हे छान उकडून घ्यायचे. तर तुम्ही इथं बघू शकता 12 ते 15 मिनिटानंतर हे छान वाफून निघाले. आता हे पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे आणि दुसरी बॅच आपल्याला या चाळणीत वाफवून घ्यायची. तर याच प्रकारे मी बट्ट्या लावून ह्याला 12 ते 15 मिनटं छान वाफवून घेणार आहे. पहिल्या बट्ट्या गार होत आहेत तोपर्यंत दुसरी बॅचही आपली झाली आहे बट्ट्यांची. आता हे काढून घेऊया, यालाही थंड व्हायला ठेवूया. तर ह्या थंड झालेल्या बट्ट्या मी चिरून दाखवते. तर बट्टी आपली अगदी आतून पोकळ झाली आहे, कसे लेयर्स सुटले आहेत. तर अशा पद्धतीने एका बट्टीचे 4 तुकडे मी करून घेते. तुम्ही इथं बघा किती छान सुटसुटीत आपली बट्टी तयार झाली आहे. थंड झाल्यानंतरच बट्टी चिरायची आहे अशा प्रकारे. तर मी सगळ्या बट्ट्या या प्रकारे कट करून घेणार आहे, कारण आपल्याला या तळायच्या आहेत.
तर मी इथं तेलसुद्धा तापत ठेवलं आहे. तेल छान तापलं की आता या बट्ट्या यात घालून घेऊया. फुल फ्लेमवर मी या बट्ट्या घालून घेते. 5 मिनटं फुल फ्लेमवर ठेवून मीडियम फ्लेमवर आपल्याला या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने छान लालसर रंगावर या मी तळून घेणार आहे. तर मीडियम फ्लेमवर आपण तळून घ्यायचे आहे त्या बट्ट्या. तुम्ही बघू शकता इथं रंग बदलला आहे, छान लालसर रंगावर या तळून घेतले आहेत आणि अगदी सुटसुटीत असे पदर सुटलेत, अगदी खुसखुशीत बट्ट्या तयार झाल्या आहेत. तर इथं तळलेल्या बट्ट्या मी काढून घेते. याच प्रकारे राहिलेल्या बट्ट्यासुद्धा मी तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त खुसखुशीत अशा बट्ट्या आपल्या तयार झाल्या आहेत. तर राहिलेल्या बट्ट्यासुद्धा मी याच प्रकारे तळून घेते मीडियम फ्लेमवर. तर या पद्धतीने बनवल्यावर या बट्ट्या अशाच होतील आणि चवीलाही खूप छान लागतात. तर इथं माझी दुसरी बॅचही छान तळून झाली आहे. तर सगळ्या बट्ट्या आपल्या तळून झाल्या आहेत. तशा प्रकारे तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत बट्ट्या तयार झाल्या आहेत. खूप सारे लेयर्स सुटलेत आणि त्यासोबत बनवले आपण आंबट गोड वरण, अगदी चटपटीत टेस्टला लागतं हे. तर अगदी तयार आहे आपली वरणबट्टीची रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.